नमस्कार मित्रांनो, Government Schemes आणि नवीन अपडेटमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की जे काही पेन्शनधारक आहे आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी, त्यांना शासनाकडून पैसे वाढीव हे मिळणार आहे. मित्रांनो, त्यांना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये प्रति महिना हे मिळणार आहे. त्यांना डिसेंबर महिन्यापासून हे पैसे सुरू होतात का किंवा किती तारखेला हे पैसे येतात, चला तर आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, निवडणूक आता संपलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्र राज्याची निवडणूक सर्वात मोठी महाराष्ट्र राज्याची निवडणूक वी त्या वीस नोव्हेंबरला खतम झालेली आहे आणि त्याचा निकाल म्हणजे उद्या तेवीस नोव्हेंबरला लागणार आहे. तेवीस नोव्हेंबरला मित्रांनो ला-, निकाल लागल्यानंतर जे काही शासनाने आश्वासन दिलेलं आहे की पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये प्रति महिना मित्रांनो त्यांना मिळणार आहे, असं शासनाने आश्वासन वचन हे त्यांना दिलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला शासन स्थापन झाल्यानंतर, मुख्यमंत्री स्थापित झाल्यानंतर आपल्याला समजेल की या लोकांना जे काही पेन्शनधारक आहे त्यांना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये प्रति महिना मिळतो का. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला उद्या परवापर्यंत जे काही पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत जो काही कालावधी आहे मित्रांनो, मुख्यमंत्री जे काही स्थापित होण्याचा, सरकार स्थापन होण्याचा, तर यासाठी आपल्याला तेवढा कालावधी वेट करावा लागू शकतो. कारण मित्रांनो, जो काही निर्णय आहे तो शासन स्थापन झाल्यानंतर आता घेतला जाणार आहे. हे आश्वासन शासनाकडून देण्यात आलेलं आहे आणि यांना एकवीसशे रुपये प्रति महिना हा मिळणार आहे. हे त्यांच्यासाठी खूप अशी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये प्रति महिना एकवीसशे रुपये येतात का तुमच्या अकाउंटमध्ये, हा तुम्हाला प्रश्न पडला असेल. अशा कमेंट आपल्याला सुद्धा आलेल्या आहे की आम्हाला डिसेंबर महिन्यामध्ये पंधराशे रुपये येतील की एकवीसशे रुपये मिळणार. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला अपडेट शासनाकडून जी आर हा सध्या तरी स्थापन झालेला नाही, परंतु येत्या काही काळामध्ये हा जी आर शासनाकडून येतो का अशी माहिती आपल्याला आली की आपण याच्यावरती तुम्हाला सर्वात प्रथम याच्यावरती व्हिडिओ आपण बनवणार आहे. तुम्हाला याची अपडेट आपण देत राहू. त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच अपडेट आपण तुम्हाला पुढे देखील देत राहू. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण पुढे देखील देत राहू. धन्यवाद.